हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी एक ब्लाऊज शिवलेला आहे, तो पण साधा सिंपल ब्लाऊज आहे, गळ्याला गोट वगैरे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि प्लीज प्लीज चॅनलला जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर तो ब्लाऊज आहे बघा, हा रेड कलरचा, खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे बघा, गोल गळा. तर ह्याचं कपडा खूप जरा असा कडक आहे, त्याच्यामुळे याचा गोट काही व्यवस्थित झाला नाही, पण खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. बघू शकता तुम्ही, याचा कपडा खूप सुंदर असा फिनिशिंग सारखा वाटतोय आणि कटोरी ब्लाऊज आहे हा. तर हे बघा, याचे टक्स पण किती व्यवस्थित आलेत, कटोरी पण किती व्यवस्थित आलेले आहे. तर याची बाही आहे साडेपाच साडेपाच बाही आहे याची, लई शॉर्ट पण नाही आणि लई एल्बोपर्यंत पण नाही आहे, याची बाही शॉर्ट आहे. आणि हा ब्लाऊज चौतीस छातीचा आहे आणि चौतीस छातीचा असल्यामुळे हा ब्लाऊज साईजचा आहे, म्हणूया साईजचा आहे, त्याच्यामुळे तो ब्लाऊज खूप असा छान झालेला आहे. आणि याला हुक वगैरे लावायचे राहिलेत, मी आत्ता शिवला आहे हा, कारण उपास असल्यामुळे काही जास्त शिव दत्त जयंती, तर तुम्हाला सुद्धा दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मला आता कंट्रोल होईना, भूक लागले, मी आता पटदिशीने आता शॉप बंद करणार आहे आणि घरी जाणार आहे, कारण मंदिरात पण जायचं आहे दत्ताच्या फुलं वगैरे टाकायला. तर त्याच्यानंतर नंतर घरी पण भरपूर काम आहे. तर काल मी जे ब्लाऊज कट केले तेच तुमच्या मला दाखवते. तर हे बघा, अगदी दीड तासात आपण तीन दोन पाच सहा ब्लाऊज कट केलेला आहे, जो मी हा शिवलेला एक, आणि हे बघा दोन आणि हे तीन, तर असे ब्लाऊज कट केलेले आहेत, सहा ब्लाऊज कट केलेले आहेत अगदी दीड तासात. कारण हे सगळे ब्लाऊज एकाच मापाचे होते चौतीसचे, आणि हा हा होता तो वेगळ्या ह्याचा होता. त्याच्यानंतर यातला आ ह्यो आहे, याची फुल स्लीव्ज आहेत एल्बोपर्यंत, त्याच्यामुळं याला पण सेपरेट कटिंग करावं लागली. बाकी चार तर एखाट्यात झाले, अस्तर एखाट्यात ठेवले आणि एखाट्या कापून घेतले, त्याच्यामुळे चार कंप्लीट पट दिशेने झाले. त्याच्यानंतर दोन पण खूप लवकर झाले, थोडासा वेळ लागतो कारण काहींच्या उंची जास्त असते, काहींना कमी लागते, काहींचं बाहीची उंची असते, हे आपल्याला घेऊनच कट करायचं असतं, कारण सगळ्यांचं सेम आवड अशी नसतेच, त्याच्यामुळे हे थोडंसं वेळ लागला, नाहीतर पटदिशीने कटिंग होते एकाच मापाचे असेल तर.
तर आज तर काय झाले नाहीत ब्लाऊज शिवायचे, पण उद्या नक्की मी ट्राय करेन हे चार ते पाच ब्लाऊज काढायचे, कारण आज माझा उपवास असल्यामुळे मला काही काम करण्याची इच्छा नाही अजिबात. आणि त्याच्यानंतर काय झाले, मी खिचडी पण केली नाही उपवास असल्यामुळे. तशीच आले शॉप लवकर उघडायचं, एक त्याच्यात एक मुलगी क्लासला पण आहे, त्याच्यामुळे वेळ भरपूर कमी पडला आणि त्याच्यामुळे मला फराळ करायला वेळ नाही भेटला. तर आत्ता मला कसं तरी व्हायला लागले, त्याच्यामुळे मी घरी जाणार आहे. आणि चहा वगैरे पेल्यानंतर अजून काही ब्लाऊज वगैरे क कटिंग करायला नेईल किंवा नाही याच्यात काही सांगता येत नाही, पण हे उद्या आल्यावर मी ना कंप्लीट दोन तीन ते चार ब्लाऊज हे मी क क्लिअर करणार आहे. असेच छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.